Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गणेशवाडी येथे 8 दिवसीय योग शिबिराला प्रारंभ. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथे ग्रामपंचायतीच्या वतीने नागरिकांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी 8 दिवसीय योग शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर बाळासाहेब देवताळे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर देवताळे यांनी योगाचे महत्त्व स्पष्ट केले आणि शारीरिक ताणतणाव कमी करण्यासाठी नियमित योगाभ्यासाची आवश्यकता असल्याचे सांगितले. हे शिबिर श्री सिद्धगिरी महासंस्थान कनेरी मठाचे योगगुरू दत्तात्रय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. योगगुरू दत्तात्रय पाटील यांनी शिबिरात सहभागी नागरिकांना प्राणायाम, आसन आणि ध्यान यासारख्या विविध योगांच्या तंत्रांचे प्रशिक्षण दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहभागी नागरिकांनी योगाच्या विविध पद्धतींचा अनुभव घेतला. शिबिराला पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळाला असून ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. याप्रसंगी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित होते. हे शिबिर पहाटे आणि सायंकाळी अशा दोन सत्रात होणार आहे. तरी गणेशवाडीतील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सरपंच प्रशांत आपिने यांनी केले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.